नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता वाढ, आश्वासित प्रगती योजना, सुधारित पेन्शन, वेतन तफावत दूर करणे या संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी राज्याचे माननीय अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग यांच्या प्रती विविध मागणीबाबत निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेच्या आधारावर गट ड संवर्गातून क संवर्गात नियुक्त झालेल्या लिपिक संवर्गातील कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा तिसरा लाभ नाकारल्यामुळे होत असलेली आर्थिक नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर दिनांक 3 फेब्रुवारी 2023च्या अधिसूचनेनुसार कालबद्ध पदोन्नतीधारक कर्मचाऱ्यांच्या वेतनमानाचा तत्सम विचार न केल्यामुळे निर्माण झालेली वेतन तफावत दूर करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. याशिवाय जुलै 2024 पासूनचा अनुज्ञेय असणारा 3% वाढीव महागाई भत्ता व तदनुषंगिक लाभ मिळण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर निवेदनपत्र डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर निवेदनपत्र डाउनलोड करू शकता. धन्यवाद.